नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये तीळ या पिकाची लागवड केलेली आहे. आज या तीळ पिकाच्या प्लॉटला पंचावन्न दिवस पूर्ण झालेले आहे. म्हणजेच आपण या तीळ पिकाची लागवड बावीस फरवरी दोन हजार चोवीस या तारखेला केलेली होती आणि आज हा प्लॉट बोंडी आणि फुलं अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तीळ या पिकाची लागवड उन्हाळी आणि पावसाळी अशा दोन्ही हंगामामध्ये केली जाते. उन्हाळ्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये तीळ या पिकाची लागवड केली जात असते. आपण या तीळ पिकाची लागवड ही पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने सुद्धा तीळ या पिकाची लागवड नक्कीच करू शकता. खत व्यवस्थापन आपण पेरतेवेळी सुद्धा करू शकता किंवा आपले तीळ पीक निघाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी सुद्धा आपल्या तीळ पिकाला खत व्यवस्थापन हे आपण नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, तीळ या पिकाला किडीचे नियंत्रण करत असताना आपण व्हाईट फ्लाय या किडीवर मुख्य नियंत्रण करणे आवश्यक आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये रस शोषणाऱ्या किडीचा तीळ या पिकाच्या प्लॉटमध्ये आपल्याला प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. या किडीद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये रस ह्या तीळ पिकाच्या पानाचा शोषला जाऊ शकतो आणि आपल्याला उत्पादन हे देखील कमी आलेले पाहायला मिळू शकते. तर पांढऱ्या माशीसाठी नियंत्रण करण्यासाठी आपण ॲसिफेट किंवा फिप्रोनिल या दोनपैकी कोणत्याही एका घटकाचा वापर आपण आपल्या तीळ पिकामध्ये नक्कीच फवारणी करू शकता किंवा फवारण्यादरम्यान वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, तीळ या पिकाला बऱ्यापैकी बाजारभाव असल्यामुळे आपल्याला हे परवडणारे पीक आहे आणि कमी खर्चात येणारे आणि नव्वद ते शंभर दिवसामध्ये येणारे हे पीक आहे. तर एकरी उत्पादन आपण तीळ पिकाचे अडीच ते तीन क्विंटलपर्यंत सुद्धा घेऊ शकतो किंवा त्यापेक्षा जर आपण चांगल्या प्रकारे नियोजन केले किंवा आपण जर वेळेवर तीळ या पिकाची जर उन्हाळ्यामध्ये पेरणी केली तर आपण चांगल्यापैकी उत्पादन हे नक्कीच तीळ पिकापासून घेऊ शकता. सरासरी बाजारभावाचा जर विचार केला तर आपण दहा ते बारा हजार रुपये क्विंटलप्रमाणे तीळ या पिकाला बाजारभाव असतो. त्यामुळे हे बऱ्यापैकी नफा देणारे पीक आहे. त्यामुळे आपण या तीळ पिकाची नक्कीच पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तीळ या पिकाची संपूर्ण माहिती आपल्याला मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपल्याला वेळोवेळी दिला जाईल. त्यासाठी आपण मी शेतकरी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरही तीळ उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.